एखादे विकास काम थांबवू पण शेतकऱ्यांना मदत करू, सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील. एखादं विकास काम थांबवू पण शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करू, अशी ग्वाही राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी चाकूर तालुक्यातील रोहिना इथं केलंय. ते नवरात्र उत्सव निमित्त रोहिना इथं अंबिका देवीच्या दर्शनासाठी आले होते तेव्हा बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य सुदर्शन मुंडे, भानुदासराव पोटे, गणपतराव नितळे, शिवाजीराव हुडे, भालचंद्र चाटे, गणपत कवटे, सिद्धेश्वर अंकलकोटे, भाईप्रसाद साईप्रसाद हिप्पाळे, मधुकर मुंडे, निलेश भंडे, भागवत कुसंगे, सुनील चिंताले, अरविंद केंद्रे, युवराज हाके, संदीप शेटे, विठ्ठल डोंगरे, मच्छिंद्र नागरगोजे, बजरंग केंद्रे, भुजंग केंद्रे, शामराव केंद्रे, अजय घोरपडे, ओम केंद्रे, समाधान डोंगरे, पंकज केंद्रे, शुभम घुमे, राजू शिंदे तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की मी पहिल्यांदा निसर्गाची अवकृपा बघतोय. शेतकऱ्यांना शासन स्तरावर मदत देण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं सहकार मंत्री म्हणाले. तसेच या गावानं कायमच माझ्या पाठीमागे आशीर्वाद उभा केलाय. याच आशीर्वादाच्या जोरावर मी राज्याचा सहकार मंत्री झालोय. रोहिना गावचे प्रलंबित प्रश्न सुद्धा भविष्यात सोडवू, अशी ग्वाही नामदार पाटील यांनी दिली आहे. अशाच नवीन ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आमच्या GM Marathi news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.